अकरा जागांसाठी मतदानाला सुरुवात. बारा उमेदवार मैदानात असल्यानं चुरस. जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर, शिवाजीराव गर्जे यांच्याबद्दल उत्सुकता. मुंबईत पहाटेपासूनच मुसळधार पाऊस. नवी मुंबई, ठाणे, पालघरमध्येही दमदार पावसाची हजेरी. शनिवार रविवारी मुंबईत जोरदार पावसाचा अंदाज. शहरी नक्षलवाद विरोधी विधेयक विधानसभेत सादर. विधेयक चिकित्सा समितीकडे पाठवण्याची विरोधकांची मागणी. सरकार विधेयकावर ठाम. माजी अग्निवीरांसाठी सीआयएसएफसह पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये दहा टक्के जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय. केंद्रीय गृह मंत्रालयाची माहिती. बारामतीच्या इंदापूरमध्ये तुकोबांच्या पालखी पादुकांचा शाही निरास्नान सोहळा संपन्न. पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यात करणार प्रवेश. तर पूर्वी निदा नदीवर पूल नव्हता, त्यावेळेस कोळी समाजातील बांधव आपल्या होडीतून पालखी घेऊन ती नदीच्या पलीकडे पार करत असत. गुजरातमध्ये नोकरी मिळवण्यासाठी तरुणांची गर्दी. दहा पदांसाठी अठराशे तरुणांची गर्दी. रेलिंग तोडून तरुणांमध्ये ढकलाढकली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या ईडी अटकेवर आज महत्वाची सुनावणी. ईडीकडून झालेल्या अटकेविरोधात दाखल याचिकेवर सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी. कर्नाटकातल्या कोलारमध्ये टिप्परनं बसला उडवलं. नऊ जणांचा मृत्यू, पंधरा जण जखमी. तिरुपतीला जात होती बस.